तर हॉटेलला अर्थिंग नव्हतं, ते अर्थिंग करायला सुरू आहे. की तीन दोन तीन वर्ष झालं प्रॉपर्टी बनवून, पण याला साधं अर्थिंगसुद्धा केलं नव्हतं. ते आपले जे फ्रीज वगैरे आहेत, हॉटकेस आहे त्याला. मित्रांनो, मी आता आहे हमीदवाडा कारखान्याजवळ. इथे हमीदवाडचा एक कारखाना आहे, इथे मी आलो आहे काजूकणी नेण्यासाठी. एक मेंबर येणार आहे, तो काजूकणी घेऊन रिसीव्ह करणार, आणखीन मग जाणार आहे मी हॉटेलला. थोडासा उशीर होऊ शकतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता दुपारचे चार वाजले, म्हणजे संध्याकाळ झालेलीच आहे. आज सकाळपासून व्हिडिओ केलेले नाहीत, कारण काजूकणी आणायला गेलो होतो. त्यातला व्हिडिओ आहे एक, ते आणण्यासाठी मला जावं लागलं हमीदवाडा कारखान्याजवळ. ॲक्च्युली ती कापशी भागातनं काजूकणी येणार होती, तिकडे जाऊन मी रिसीव्ह केली. बाकी आता शाकाहारी जेवण आमचं झालेलं आहे, नॉनव्हेजचं चिकन आलेलं आहे, बॉईल करा ठेवलं आहे. ते बॉईल झाल्यानंतर रस्सा मारायचा आहे, तर मसाला करून ठेवला आहे. बाकी फक्त रसच मारायचं राहिलं, तांबडा आणि पांढरा रस्सा. लवकर आवरलं कारण आज थोडंसं काम करायचं आहे अजून लाईटिंगचं, जे आता मी आता या हंड्या तुम्हाला दिसत आहेत आपल्या जवळजवळ आहेत त्या त्या थोड्याशा गॅप करून पुढे रस्त्यापर्यंत न्यायच्या आहेत. मग आता मेंबर एक येणार आहे, त्याला वायर आणायला सांगितलं आहे. आणखी इथलं जे धाब्याचं फिटिंगचा प्रॉब्लेम होता तो अर्थिंगचा, ते अर्थिंग पण आणलं आहे, ते अर्थिंग पण लावायचं आहे, ॲड करायचं आहे याच्यामध्ये. बाकी हंडी आता पहिला जोडून घ्यायची आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला तिथं जो रस्ता शेतात गेला तिथं उकरून ती वायर आतमधनं घालावी लागणार आहे, पण त्याच्यासाठी साधन काही नाही आहे. बघू काहीतरी ॲडजस्ट करून करून घ्यायचं आजच्या आज ते. त्याच्यासाठी लवकर आवरलं आहे जेवणाचं वगैरे. आता तो मेंबर येईल एवढ्यामध्ये आणि मग आम्ही चालू करणार त्या कामासाठी. तर मित्रांनो, सहा वाजून अकरा मिनटं झालेले आहेत. तर विषय हा आहे की बरेच कमेंट येतात की हॉटेलला थोडंसं डेव्हलप करा, आणखीन थोडं अजून ॲट्रॅक्टिव्ह बनवा. माझ्या डोक्यामध्ये एक आयडिया होती, मी शेअर नाही केले, पण आत्ता सांगतो. आता हे आजचा इन्सिडेंट सांगतो. हे पाणी पाजलेलं आहे तर शेतीसाठी. हे पूर्ण हॉटेलच्या बरोबर एंट्रन्स आहे, तिथून पूर्ण ओलं झालं आहे, चिखल झाला आहे. इथून आता गाडी आली तर ती टू व्हीलर आल्यानंतर तिथं वन पडलेत, म्हणजे आता फोर व्हीलर एखादी आली की तिथं चाक रुततं आणि ज्यावेळी वाळतं त्यावेळी तसंच राहतं ते, म्हणजे रस्ता खराब होतो आहे दिवसेंदिवस. ते जागा मालकांशी बोललो, पण इथं प्रॉब्लेम वेगळाच आहे. बरं, त्याच्या अगोदर मी सांगतो हॉटेलला डेव्हलप करायच्याबद्दल मी बोललो होतो याच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा. तर करायचं होतं नेमकं काय, जे हॉटेल आहे ही फ्रंट बाजू, इथून आपण थोडंसं शेड टाईप बांधून, शेड असा नाही आहे, लोखंडाचं काय करायचं नाही, आपल्याला लाकडी काम करायचं होतं. झोपडपट्टी वगैरे अशा थीममध्ये किंवा बांबू थीममध्ये असं काही ते करायचं होतं. या इथून ही फ्रंट बाजू आणि ही जी वेस्टेज जागा आहे एवढी, ह्या बाजून इकडे असं इथे भर टाकून इथे लाकडी टेबलच करायचे, बसायसाठी ओपन ओपन ठेवायचं होतं पूर्ण. इकडून हे असे आलं असतं व्यवस्थित, इथे पायऱ्या करायच्या. पण आज विषय असा समजला आहे, म्हणजे ही जी जागा आहे त्यांची जेमतेम एक हातभर दोन हात फक्त यांची जागा आहे, बाकी सगळी ती दुसऱ्याची जागा आहे. त्यामुळे हे प्लॅन कॅन्सल झाला आहे ऑन the spot, कारण जागा दुसऱ्याची आहे त्यामुळे आपण काहीच करू शकत नाही. पण ज्यावेळी मालकाला विचारलं तुमची जागा कुठपर्यंत आहे, त्यावेळी ते हे झाड त्यांनी दाखवलं होतं मला, पण ते झाडापर्यंत त्यांची जागा नाही आहे. मी परवा विषय त्यांना बोललो होतो, ही झाडं जी आहेत हे असं ही इथून हे बोर्डपर्यंत, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं असेल कदाचित, अशी झाडं लावून घेतो मी, तर लावून घे बोललेत. पण ज्याची आज जागा आहे ते मेंबर गाठ पडले होते, त्यांच्यावर बोलणं झालं, म्हणजे ज्यांनी पाणी पाजलं इथं, तर ते म्हणाले जागा माझी आहे तर मी तिथं पाणी का सोडू नये. मग याच्यासाठी त्यांनी ह्या मालकांना सांगितलं होतं, पर्यायी ऑप्शन दिला होता, इथं पाणी सोडलं की जो व्यवसाय करणार आहे त्याला अडचण शंभर टक्के होणार. मग त्यांनी जी ऊस आहे तिकडं त्या बाजूनं पाईपलाईन आहे, तिकडून एक दोन ते तीन नळं लागतात, ते घालून द्या, म्हणजे इथं पाणी सोडायचा काही विषयच येत नव्हता. पण त्याच्यासाठी ते ॲग्री नाही आहेत. म्हणजे हे किती आता हिनी जी वास्तू बांधली आहे तेव्हापासूनचा काहीतरी विषय आहे, मला आत्ता समजते, कारण माझं हॉटेल होतं मुदा तिट्यावरती. मग आता याला डेव्हलप काय करायचं नेमकं मला समजत नाही, कारण इथून झाडं लावायची होती. हे झाड आहे इथून ही अशी ही झाडं लावायचा माझा प्लॅन होता. त्याच्यानंतर तिकडनं पण झाडं लावायची आणि गार्डन टाईप फील द्यायचं याला, पण ते सगळंच करू शकत नाही, कारण तुम्हाला मी सांगितलं आहे. आता त्यांच्याशी बोलणार आहे मी ह्या संदर्भात की नेमकं करायचं काय, कारण त्या पाण्याचा काहीतरी बंदोबस्त करावा लागेल, कारण ते पाणी इथपर्यंत येते जवळपास पंधरा वीस फूट जागा त्याने घेतली आहे पाण्यानंच. <clears throat> पाट असा नाही आहे, नळा असा नाही आहे, पाणी पसरतं आहे. बघू काय त्याच्यावरती सोक्षमोक्ष लागतोय, ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये अपडेट मिळतीलच. आणि आता जो मेंबर आला तो आला आहे, तो आपल्या लाईटीचं वगैरे करायचं होतं काम, आता एवढ्या रात्री होणार का नाही माहिती नाही, बघू प्रयत्न करू. पर याच्यासाठी मी पर्यायी मार्ग असा शोधतोय की जमलं तर जागा रेंटने घ्यायची, रिकामी जागा प्लॉट इथं विकत कोण नाही आहे तर रेंटवरतीच देतात, तर रेंटवरती घ्यायची, आणखीन मग आपण काहीतरी कन्स्ट्रक्शन करायचं त्याच्यामध्ये एकदम स्वस्तात ॲट्रॅक्टिव्ह लुक असा, जसं की बांबू थीम म्हणा, झोपडी टाईप असं काहीतरी करायचा विचार आहे. बघू.
शक्यता आहे तीच जास्तीत जास्त, कारण मी जागा विकत घेण्यासंदर्भात इथं चर्चा केली होती, पण इथे जागा कोणी विकण्यासाठी इंटरेस्टेड नाही आहे. पाहिजे तर भाड्यानं देतो बोलतात, पण विकणार नाही आहेत. तर हॉटेलला अर्थिंग नव्हतं, ते अर्थिंग करायला सुरू आहे. की तीन दोन तीन वर्ष झालं प्रॉपर्टी बनवून, पण याला साधं अर्थिंगसुद्धा केलं नव्हतं. ते आपले जे फ्रीज वगैरे आहेत, हॉटकेस आहे, त्याला पाण्याचा हात वगैरे असा ओला हात असला हात लावला की एक छोट्या अमाऊंटमध्ये पण शॉक लागत होता, करंट लागत होता. आणि ते का विचारलं असता याला अर्थिंग नसल्या कारणानं तो शॉक लागतोय असं कळालं. त्यामुळे इथं अर्थिंग करायचं चालू आहे सध्या.
पाना मला जाईल आत. इथं पाण्याला ही पाईप ठेवली आहे.
तर मित्रांनो, आपलं जेवण सगळं तयार झालेलं आहे. इकडं हॉटकेसला टाकलं आहे पांढरा अळणी रस्सा, आणखी इकडे आहे तांबडा रस्सा, इकडे शाकाहारी आहे डाळ, आणखीन हा आहे पांढरा रस्सा. दोन चिकन फ्राय आपली पहिली ऑर्डर. इथून पुढच्या ऑर्डर गेलेल्या कधी शूट करता येतात किंवा नाही म्हणून, त्यामुळे पहिली ऑर्डर मी न चुकता दाखवतो तुम्हाला. तर ही आपली नेक्स्ट ऑर्डर आलेली आहे गावरान, सॉरी आपलं गावाकडचं जे चिकन थाळी आहे त्याची ऑर्डर आली आहे. बऱ्याच दिवसानंतर आले. एकच थाळीची ऑर्डर आहे, ती बनवायला चालू आहे. आज वातावरण खूप शांत वाटत झालं आहे. आज ग्राहक थोडेसे कमी होतील अंदाजे, त्यामुळे जेवण पण कमी ठेवलं आहे, पण जेवढं केलं तेवढं तरी संपेल. हे आता आपण जे टाकतोय ते कट आहे रश्श्यावरचा, कारण ही जराशी पिवळट दिसते ना तुम्हाला, त्यामुळे ती थोडीशी रेडिश होऊ देत म्हणून. तर मित्रांनो, ही आपली आहे गावाकडची चिकन थाळी. अंडी संपलेली आहेत, आपण बॉईल केलेली. आता अंडी बॉईल करायला ठेवलेत. यातलं एक अंडं फोडलं होतं ते पण कसं झालं की अजून बॉईल झाले नाही तसं वाटतंय, कच्चं असं हे बघा, आतला बोळ जो आहे तो कच्चाच आहे. पण विषय असा आहे की आपण जे अंडी बॉईल करायला ठेवले आहेत, दाखवतो तुम्हाला. इथं बघा, ती ही जी अंडी इथं क्रॅक झालेली आहेत, म्हणजे शिजल्यानंतर अशी क्रॅक पडतात, पण ते अंडे एकच बहुतेक शिजलं नसावं. मित्रांनो, रात्री दहा वाजलेले आहेत आपल्याकडं. आता शेवटची ऑर्डर एक आहे अंडा बिर्याणीची. बाकी दोन टेबल आता होते ते <clears throat> billing झाले, ते पण गेले. आता बाहेर पार्सल सोडून बाकी गोष्टीचा ऑर्डर नाही आहे.
आज आजपासून थंडी थोडीशी जास्तच आहे. आणखीन आज देव दिवाळी, वाळवे जे आहे इकडनं बिद्री कारखान्याजवळचं गाव, तिकडे देव दीपावली मोठ्यानं असते, जेवण वगैरे मोठ्यानं कार्यक्रम असतात. प्रत्येकाच्या घरी पै पाहुणे वगैरे सगळेच बोलवतात जेवणासाठी. नॉनव्हेज असतं बहुधा,
नाही.
शाकाहारी असतं काय?
होय, शाकाहारी जेवण.
शाकाहारी असतं. आणि उद्या मांसाहारी आहे ना,
हा, उद्या मांसाहारी.
तर आज शाकाहारी जेवण आहे.
तर आता उद्या पण मांसाहारी होणार नाही, कारण उद्या गुरुवार आहे.
काय असेल ते आपल्याला आज शक्यतो त्याच्यामुळं ग्राहक कमी झाले असावेत. बाकी आतापर्यंत होतं ग्राहक, आता दहा वाजता पूर्ण रिकाम आहे हॉटेल. मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजून तीस मिनटं झालेले आहेत, क्लोजिंग झाले पूर्ण. जेवणाचं वगैरे म्हटलं तर आज जेवण थोडंसं लिमिटेड केलं होतं, कारण ती माहीच माही नव्हे, देवदिवाळीचं जे जेवण वगैरे असतं ते त्याची आयडिया होती सकाळपासूनच, कारण त्या गावामध्ये माझी चुलत बहीण पण आहे. तर बाकी जेवणाचं जेवढं होतं तेवढं संपलं आहे. आज चिकन एकदम कमी मागवलं होतं, मटण आज आणलंच नव्हतं, त्यामुळे मटणाचा काही विषयच नव्हता. बाकी उद्या आहे गुरुवार, पहिला गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. शक्यतो उद्या हॉटेल बंद ठेवायचं की चालू ठेवायचं याबाबत स्टाफ आणि आमच्यामध्ये चर्चा चालू होती. डिसिजन फायनल नाही आहे, उद्याच बघू काय करायचं ते. शक्यतो हॉटेल चालूच ठेवणार आहे, तरीसुद्धा जर कोणी नाही म्हटलं येणार कामावरती किंवा अजून काही झालं तर बंद बी होऊ शकतं, त्याच्यामुळे उद्याचं उद्या बघू. आत्ता आजचा ग्रह बिझनेस झाला ठीकठाक, काल जसा होता तसा तर नव्हता पण ठीकठाक झालाच. बाकी वेगळं असं काय नाही, फक्त गावाकडची थाळी जी आपली आहे फेमस होते ती बऱ्याच दिवसानंतर आज गेली. त्याचा व्हिडिओ मी केला, तुम्ही बघितला असालच. त्यांचा फीडबॅक घेतला, छान होतं, आवडली त्यांना. रस्सा वगैरे वेगळा देतो आणि आज एकच थाळी असल्याकारणानं आपण जी हंडीमध्ये रस्सा देतो तो थाळीमध्येच लावला होता, त्यामुळे दिसायला पण अजून खूप छान दिसत होतं ते. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.